नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल आणि छान छान पदार्थ देखील बनवत असाल. तर आज इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत असा मटन रस्सा बनवून तयार केला होता, ज्याची रेसिपी अगदी साधी सोपी आहे, जी तुम्ही सहज घरी बनवू शकता आणि खाऊ देखील शकता. तर इथे जे मी रस्सा बनवला आहे त्याची रेसिपी खूपच सोपी आहे. त्यासाठी इथे अर्धा किलो मटण घेतले, जे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर चला, इथे पातेल्यामध्ये 1.5 चमचा तेल घातले. त्यानंतर यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे. खडे मसाल्यामध्ये इथे मी तेजपान आणि दालचिनीचा तुकडा घातला आहे. त्यानंतर यामध्ये मध्यम आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आणि हे छान परतून घ्यायचं. तर खडे मसाले घालण्याचं कारण असं का तर मटणच्या स्टॉकला एक वेगळी अशी टेस्ट येते, त्यामुळे लहान मुलं शक्यता ते खात नाही, त्यामुळे त्यांनी खावं यासाठी यामध्ये थोडेसे खडे मसाले घालायचे. म्हणजे तो मटणचा जो वास त्या सूपला येतो तो येत नाही आणि छान ह्या मसाल्यांचा फ्लेवर त्या सूपला येतो. तर त्यानंतर हिरवं वाटण घातलं, त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर होती, ते छान मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून यामध्ये घातलं. त्यानंतर यामध्ये हळद आणि मीठ घातले, ते देखील छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर इथे स्वच्छ धुतलेलं मटण यामध्ये घालायचं, छान मिक्स करायचं आहे आणि मटण आपल्याला चांगलं 5 ते 6 मिनिटासाठी इथे परतून घ्यायचं आहे. हे बघा, जितकं छान तुम्ही मटण परतून घ्याल ना तेवढा त्यामधला जो वास असतो तो निघून जातो आणि आपण जो रस्सा ग्रेव्ही तयार करणार आहे ना ती चविष्ट बनून तयार होते. त्यामुळे इथं छान 5-6 मिनिटासाठी हे परतून घ्यायचं. त्यानंतर यावरती झाकण ठेवलं आहे आणि ह्या ताटामध्ये छान मी पाणी ओतणार आहे, म्हणजे जे मटण आहे ते अजिबात करपणार नाही आणि त्याला पाणी देखील छान सुटतं, त्यामुळे ताटामध्ये थोडंसं पाणी घालायचं. हे बघा, अगदी छान हे परतून तयार आहे. तर हे ताटामधलं पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. साईडच्या पातेल्यामध्ये देखील मी छान पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, का तर मटण शिजायला पाणी खूप जास्त लागतं आणि वेळ देखील लागतो, त्यामुळे तुम्ही प्रेशर कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. पण इथे मी पातेल्यातच हे शिजवून घेणार आहे, का तर पातेल्यामध्ये ज्यावेळेस हे सूप शिजतं त्यावेळेस हळूहळू शिजल्यामुळे त्या स्टॉकला खूप छान चव येते, त्यामुळे आपला रस्सा देखील चविष्ट बनून तयार होतो. तर इथं मध्यम आकाराचे छोटे 2 कांदे भाजून घेतले. त्यानंतर अर्धी खोबऱ्याची वाटी देखील भाजून घेतली. इथं 1 चमचा धणे, तीळ, लवंग, मिरी, दालचिनी एवढं सगळं घेतलं होतं. तर मधली क्लिप थोडीशी मिस झाली, त्यामुळे इथं मी तुम्हाला दाखवू शकले नाही. त्यामुळे ताटात जेवढे मसाले होते ते छान लोखंडी तव्यामध्ये मी भाजून घेतले आणि वाटण तयार केलं. तर चला, तर इथं आपलं मटण शिजून तयार आहे. हे बघा, तर ते मटण सगळं छोट्या पातेल्यामध्ये ओतून घेतलं आणि त्याच पातेल्यामध्ये पुन्हा 1.5 चमचा तेल घातलं आणि जो मसाला आपण वाटून तयार केला होता तो मसाला यामध्ये घातला.
आता यामध्ये पावडर मसाले घालूया. त्यानंतर इथे मी घरगुती जो मसाला असतो आपला साठवणीतला तो 1.5 चमचा इथे मसाला वापरला आहे, का तर मटनचा रस्सा हा झणझणीतच छान लागतो, त्यामुळे इथे 1.5 चमचा मसाला वापरला आहे. तुम्ही कमी देखील वापरू शकता. त्यानंतर इथे सुहाना मटन मसाल्याचं अर्ध पॅकेट यामध्ये मी वापरलं आहे. तुम्ही दुसऱ्या ब्रँडचा सुद्धा मटन मसाला इथे वापरू शकता किंवा नाही वापरला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला घातला आहे. तर इथं खडा मसाला जो असतो तो मी वाटणामध्ये वापरला आहे, त्यामुळे इथे मी गरम मसाला घातला नाही. आता हे छान तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचे. त्यानंतर इथे थोडंसं मीठ देखील घातलं आहे मी. तर मीठ इथे मसाल्यापुरतंच आपल्याला मीठ घालायचं आहे, का तर मटण शिजताना देखील आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं बेताने घालायचं किंवा थोडंसं टेस्ट करूनसुद्धा तुम्ही नंतर मीठ घालू शकता. त्यानंतर आता हा मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनिटांनी छान ह्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. हे बघा, ज्यावेळेस अशा प्रकारे मसाला आपला परतून तयार होतो त्यावेळेस आपला रस्सा खूपच चवीला छान होतो. ह्या मसाल्यामध्ये तुम्ही मटनच काय तर तुम्ही चिकन देखील बनवू शकता, यामध्ये तुम्ही मच्छीचा रस्सा देखील बनवू शकता किंवा व्हेजच्या देखील तुम्ही बटाटा वगैरे यामध्ये काहीही बनवू शकता. खूपच छान चविष्ट असं बनवून तयार होतं. त्यानंतर आता मसाला परतल्याच्या नंतर जे मटनचा स्टॉक आपण काढून ठेवला होता तो यामध्ये ओतून घेतला आहे. आता हे छान मिक्स करायचं. तर हा मटनचा रस्सा खूप आपल्याला घट्ट देखील नको आणि खूप पातळ देखील नको, त्यामुळे यामध्ये जे पाणी आपल्याला घालायचं ते थोडंसं गरम करून यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता आणि तुमच्या अकॉर्डिंग रस्सा कमी जास्त करू शकता. आता ह्या रश्श्याला छान अशी दणकून उकळी घ्यायची आणि मध्यम गॅसवर 5 ते 6 मिनिटांसाठी हा रस्सा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. त्यामुळे मसाल्यांची छान चव या रश्श्यामध्ये उतरते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केली. तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल ना तर चॅनेलला देखील सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारचे झणझणीत व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला, हा बघा आपला रस्सा बनवून तयार आहे. अगदी मस्त ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत खूप जास्त छान लागतो. मग तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपला रस्सा बनवून तयार आहे. मस्त अशी तर्री आलेली याला. चला आता लगेचच ताट देखील वाढवून घेऊया. इथं मस्त अशी बाजरीची भाकरी, त्यासोबत छान असा मऊ लुसलुशीत भात, कांदा, लिंबू आणि हा मटण रस्सा अगदी छान असा जबरदस्त हा बेत तयार झाला होता. तुम्हाला आजची ही थाळी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत मंडळी छान छान पदार्थ बनवून खात राहा आणि आपल्या चॅनेलला देखील फॉलो करा. इन्स्टाला देखील तुम्ही मला फॉलो करू शकता, तिथेसुद्धा मी छान छान व्हिडिओ टाकत असते. तर त्याची लिंक आपल्या चॅनेलवर आहे, तुम्ही नक्की जाऊन एकदा चेक करा. पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटू.